त्यामुळे कुणाचं आपापसात जमतं आणि कोणाचं आपापसात जमत नाही याचा काही संबंध नाही. या देशामध्ये प्रत्येक पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 51% पेक्षा जास्त मते घेऊन नरेंद्र मोदीजी आणि भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचा उमेदवार हा निवडून येणार आहे.
नमस्कार, मी नागेश काजगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे अंधेरी पश्चिम विधानसभेमधील केवणीपाडा या ठिकाणी आणि या ठिकाणी जगद्गुरु संत शिरोमणी रोहिदास महाराज प्रासादिक भजन मंडळ यांच्या चर्मकार सेवा संघ या ठिकाणी ज्यात एक बालवाडी होती जी अजीर्ण अवस्थेत होती, तिची दुर्घटना झाली, पण त्याच्या सुदैवाने दुर्घटनेमध्ये कोणत्याही जीवितहानी झाली नाही याची दखल घेतली कृष्णा टोणपे यांनी, शेजारीच राहणारे चर्मकार समाजाचे बांधव, आणि त्यांनी ही बाब तात्काळ इथले स्थानिक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, उत्तर पश्चिम जिल्ह्याचे सरचिटणीस विठ्ठल बंदिर यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यांनी कुठलाही वेळ न दवडता ही बाब स्थानिक आमदार अंधेरी पश्चिम विधानसभेचे तेज तर्रार दमदार आमदार अमित साटम यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्याच्यामध्ये कुठलाही जर तर किंतु परंतु न लावता इथे थेट या कामाचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे आणि ही वास्तू संपूर्ण झालेली आहे. माझ्यासोबत स्वतः आमदार अमित साटम साहेब आहेत. सर, काय सांगाल, म्हणजे राजकारणामध्ये राजकीय व्यक्ती नगरसेवकपासून खासदारपर्यंत टाका देण्यात माहीर असतात, पण तुमच्याकडे आलं आणि काम झालं, हा काय इश्यू आहे?
नाही, अशा अनेक प्रकारची कामं आपण गेल्या 10 वर्षामध्ये या परिसरामध्ये, संपूर्ण अंधेरी पश्चिम परिसरामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारच्या वास्तू असतील, रस्ते असतील, गल्ल्या असतील, गटारं असतील, उद्यानं असतील, शौचालय असतील, अशा विविध प्रकारची कामं ही गेल्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी झालेली आहेत. सदर या ठिकाणी या समाजाच्या माध्यमातून माझ्याकडे विनंती करण्यात आलेली होती, या छोटीशी बालवाडी आहे त्याची डागडुजीच्या संदर्भामध्ये. अशा मला वाटते 50 पेक्षा अधिक बालवाड्या आपण या गेल्या 10 वर्षामध्ये दुरुस्त केलेल्या आहेत आणि त्यामुळे ही विनंती माझ्याकडे आली. शेवटी जनतेचा पैसा आहे, आमदार निधी म्हणजे तो काही माझा पैसा नसतो, जनतेचा पैसा असतो, त्याला फक्त अलॉट करण्याचे अधिकार मला असतात. त्यामुळे त्या निधीतून आपण ही बालवाडी या ठिकाणी या इकडच्या समाजाकरता, जनतेकरता उपलब्ध डागडुजी त्याची करून दिलेली आहे.
सर, लोकसभेच्या निवडणुकीचा आता बिगुल वाजलेला आहे. लोकसभेच्या म्हणजे वाटाघाटी सुरू आहेत. आताच कालच महाविकास आघाडीचे उमेदवार सुद्धा उत्तर पश्चिम जिल्ह्याचे घोषित झालेले आहेत. तुम्ही उत्तर पश्चिम जिल्ह्याला रिप्रेझेंट करता, अमोल कीर्तीकरांची उमेदवारी घोषित झाली, कसं बघता, कसं?
नाही, आता या प्रत्येक पक्षाला आपापला उमेदवार घोषित करण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे त्यांनी आपला उमेदवार घोषित केला आहे. पण मला असं वाटतं की आज सकाळीच त्यांच्याच एका महाविकास आघाडीमधील घटक पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्या उमेदवारीवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला पहिला प्रश्न त्यांना जाऊन विचारावा लागेल की त्यांचं पहिलं आपापसामध्ये सगळं ठीक आहे का? कारण काल एक पक्ष महाविकास आघाडीतला एक गट उमेदवार घोषित करतो आणि त्याच्या उमेदवारीला म्हणजे 24 तास उलटायच्या आत दुसऱ्या म्हणजे काँग्रेस पक्षातून त्यांना विरोध केला जातो आणि हे सर्व सहमतीने झालेलं नाही अशा प्रकारची स्टेटमेंट करतो. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही मला विचारण्यापेक्षा पहिलं त्यांचं आपापसामध्ये काय आहे हे त्याच्याबद्दल भाष्य त्यांना करू द्या. त्याच्यानंतर फायनल कोण उमेदवार असेल त्याच्यावरती मी भाष्य करेन.
महाविकास आघाडीमध्ये जो अंतर्गत मतभेद आहे, तुम्ही मगाशी सांगितलं की आता की त्यांच्यावरतीच एकमेकावर उमेदवारीवरून प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. तुम्हाला वाटतंय की याचा फायदा विरोधकांना म्हणजे तुमच्या पक्षाला किंवा मग महायुतीला होईल?
असं आहे की कोणाच्या आपापसातल्या मतभेदामुळे आम्हाला फायदा होईल असा काही मुद्दा नाही आहे. या देशाच्या जनतेने आपलं मत हे ऑलरेडी तयार केलेलं आहे. या देशाच्या जनतेने पुन्हा एकदा या देशाच्या पंतप्रधानपदी सन्माननीय नरेंद्र मोदीजींना बसवण्याचा निर्णय हा केलेला आहे आणि त्यामुळे कुणाचा आपापसात जमतं आणि कोणाचा आपापसात जमत नाही याचा काही संबंध नाही. या देशामध्ये प्रत्येक पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 51% पेक्षा जास्त मते घेऊन नरेंद्र मोदीजी आणि भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचा उमेदवार हा निवडून येणार आहे. त्यामुळे कुणाचा आपापसात पटतं किंवा नाही पटत याच्यावरती या निवडणुकीचा रिझल्ट हा अवलंबून नसून या देशाच्या जनतेने 51% पेक्षा जास्त मतं देऊन नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचा निर्णय हा केलेला आहे.
हे स्थानिक अंधेरी पश्चिम विधानसभेचे आमदार अमित साटम यांनी सांगितलं, 51%पेक्षा जास्त म्हणजे कोणाचा आपसात जमतं किंवा जमत नाही याच्यावर निर्बंध नसून मतदान 51%पेक्षा जास्त जे मिळेल त्याला तो उमेदवार नगर जो आहे लोकसभेमध्ये बसेल. तुर्तास इथे थांबतो. नागेश कारगोले, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.